नमस्कार प्रेक्षक मित्रांनो, तर आता तात्यासाहेबांचा वेगळाच प्लॅन असतो. तात्यासाहेब त्या कोठडीमध्ये त्यांचा माणूस अडकतो, त्यामुळे आता ते प्लॅन करतात आणि त्यांचा एक दुसरा माणूस हे ते कोठडीमध्ये पाठवण्याचा प्लॅन करतात आणि त्या माणसाला कोठडीत मंजू टाकते. ती त्या माणसाला कोठडीत टाकून खूप मोठी चूक करते, कारण की तो माणूस त्या माणसाला दुसऱ्या मारण्यासाठीच आलेला असतो. तर आता मंजूचा सगळा प्लॅन फेल जाणार असतो. तर आता लगेच जो तो माणूस आहे त्याला औषध देतो, त्या पाण्यामध्ये विष टाकून त्याला प्यायला सांगतो. तो माणूस मनातल्या मनात म्हणत असतो की सांगू का मी तिला, कारण की तिने मला, त्या मॅडमनी मला किती भावासारखं म्हणली, ती मला ती म्हटली की माझ्या भावासारखे आहेत. त्याच्या मनामध्ये तिच्याविषयी माया येते. पण आता हा माणूस त्याला मध्येच औषध देतो आणि तो माणूस तिथेच मरून पडतो, त्याच्या तोंडातून फेस वगैरे येतो. तर आता मंजू आणि सत्या तिथे येतात आणि बघतात, तर आता तो माणूस मरून पडलेला असतो. तर आता मंजूला तर खूप टेन्शन येतं. मंजू म्हणते की हे सगळं कसं काय झालं, हे आता कसं काय झालं ना, याचा शोध घ्यावा लागणार आहे. तर आता तिथे जाधव साहेब, मोरे सर आणि ते सगळ्यांची मीटिंग चालू असते. तर आता सत्या म्हणतो की नेमकं कोण करत असेल साहेब हे? तर आता मोरे सर ते म्हणतात काय माहिती, आपल्याला शोध घ्यावा लागणार आहे, कारण की ह्या माणसाच्या पाठीमागे खरंच कोणत्या तरी मोठ्या माणसाचा हात दिसतोय, कारण एवढं होणं शक्य नाही आहे, तो माणूस मरून कसं काय पडू शकतो अचानक रात्रीतून, असं ते म्हणत असतात. तर आता मंजू म्हणते की साहेब तुम्ही म्हणतात तेच बरोबर आहे, कारण की रात्रीतून तो माणूस मरून पडणं शक्य नाही आहे, पण तो कुठे टाकलेला माणूस कुठे आहे दुसरा, तो कुठे गेला असं ते विचारतात. तर आता तो माणूस कुठं गेला हे सगळेजण शोधायला लागतात. तर त्याच माणसाने त्या माणसाला मारून टाकलेलं असतं. तर मंजूला त्यांना खूप टेन्शन येतं. सत्या आणि मंजू तर खूप टेन्शनमध्ये जातात आणि आता सत्या म्हणतो की वाघमारे, आपल्या हातातलं सगळं गेलं, आता आपल्या हातात चांगला तो माणूस आला होता, पण तो माणूस पण मरून पडला, आता आपण कुठून सत्य आणणार आहे, हे सगळं कोण करत होतं ना हेच काही करत नाही आहे. आणि आपण काय आता लगेच जाधव साहेब म्हणतात की हो, पण त्याच्या घरच्यांना आपण काय उत्तर देणार आहोत, कारण की तो माणूस आता कोठडीत मरून पडला आहे, त्याच्या घरच्याला आपल्याला काय उत्तर द्यायचं हे सुचत नाही आहे असं म्हणत असतात. तर आता बघूया नक्की पुढच्या भागामध्ये आता काय होईल, हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.